पद्मशाली समाजाचं कुलदैवत श्री मार्कंडेय जन्मोत्सवानिमित्त मार्कंडेय मंदिरात पालखी प्रदक्षिणा घालण्यात आली आहे.
सोमवारी मार्कंडेय मंदिरात पद्मशाली समाजाचं कुलदैवत महर्षी मार्कंडेय महामुनींचा जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. मार्कंडेय जन्मोत्सवानिमित्त मंदिरात महारुद्राभिषेक, ध्वजारोहण आणि होमहवनानंतर उत्सव मूर्तीची पालखी प्रदक्षिणा मंदिर परिसरात घालण्यात आली. प्रारंभी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्या हस्ते विधिवत आरती करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, संतोष सोमा, राजमहेंद्र कमटम, अंबादास बिंगी, रमेश कैरमकोंडा, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार जक्का, तिरुपती परकीपंडला यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जय मार्कंडेयच्या जयघोषात पालखी सोहळा पार पडला. दरम्यान पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी मंदिरातील विविध धार्मिक विधींची माहिती दिली.
आज माघशुद्ध तृतीया मार्कंडे महाराजांचा जन्मोत्सव आहे. सकाळपासून मार्कंडे महाराजांचा पाळणा झाला, त्यानंतर पेंटप्पा गड्डम यांच्याकडून होम हवन झालं. आज दिवसभर विविध कार्यक्रम आहेत. सर्व पद्मशाली समाज बांधवांना मार्कंडे जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. 11 वाजता आता पालखी महोत्सव झाला. संस्थेचे अध्यक्ष म्हणून माझ्या हस्ते पालखी पूजन झालेलं आहे. सकाळपासून प्रचंड गर्दी आहे. लोकात जनजागृती होते. बाबा मार्कंडे जयंती यापुढे फक्त आपण नारळी पौर्णिमेलाच गर्दी करत होतो, परंतु आता मार्कंडे जयंती निमित्त सर्व समाज बांधवांमध्ये जागृती झालेली आहे.
आमदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी पालखीचं दर्शन घेतलं. त्यांनी मार्कंडेय जयंतीच्या समाजबांधवांना शुभेच्छा दिल्या.
आज मार्कंडेय महर्षी यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सगळे मंदिरात आहोत. मार्कंडेयांचा आशीर्वाद हा खास करून आपला पूर्व भाग आणि सोलापुरात असतो. सर्व विडी कामगार, सर्व यंत्रमाग कामगार, खास करून मी त्यांच्यासाठी आज ऋषींच्या चरणी प्रार्थना करते की त्यांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होऊ देत. जो बीडी कामगारांची जी आठवडा मजुरी बंद झाली आहे ती पुन्हा चालू होऊ देत, महागाई कमी होऊ देत, यंत्रमाग कामगारांना खूप मोठं पॅकेज मिळू देत आणि यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ स्थापन होऊ देत आणि आमचा सोलापूरचा जो जो गर्व आहे पूर्व भाग तो सर्व गुण संपन्न होऊ देत आणि तिथे खूप प्रगती होऊ देत, अशीच मी आज मार्कंडेय महर्षींच्या चरणी प्रार्थना करते. जय मार्कंडेय.
मार्कंडेय जयंतीनिमित्त मंदिरात भक्तांनी मोठ्या संख्येनं दर्शनासाठी गर्दी केली होती.